नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. आजपासून इयत्ता बारावीच्या परीक्षा सुरू झालेल्या आहे. विविध शाळा महाविद्यालयामध्ये परीक्षेची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देखील दिलेल्या आहे.
आजपासून बारावीच्या परीक्षा सुरू होत आहे. या परीक्षेला बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थी सेना शहर, विद्यार्थी सेना तालुका, Shivsena शहर, Shivsena तालुका, युवा सेना शहर, युवा सेना तालुका, महिला आघाडी शहर, महिला आघाडी तालुका यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आजपासून बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा चालू होणार आहेत. या परीक्षेला जे विद्यार्थी परीक्षा देणार आहेत त्यांच्या संपूर्ण परीक्षेचे पेपर उत्कृष्टपणे त्यांनी सोडवावे आणि त्यांना या परीक्षेमध्ये भरघोस असं यश प्राप्त हो यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यानंतरचा सुद्धा त्यांचा कार्यकाळ आणि त्यांच्या भविष्यकाळ हा सुद्धा सुखमय हो हीच माझी सदिच्छा. धन्यवाद.
दिग्रस येथील कपिला Gorakshan मध्ये नव्याने गोनिवास तयार करण्यात आलेले आहे. याचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाचे अध्यक्ष श्री शेखर मुंदडाजी यांच्या उपस्थितीत करण्यात आला. तर विश्व हिंदू परिषद विदर्भ प्रांताध्यक्ष राजेश निवल आणि गोसेवा आयोग महाराष्ट्र राज्याचे सदस्य उद्धवजी नेरकर तथा इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.
बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये जवळपास 1068च्या आसपास गोशाळा आहेत आणि जी लेटेस्ट संख्या आपण काढली ती गोवंशाची संख्या जवळजवळ 1 करोड 39 लाख आहे. पण त्याच्यात आपल्या महाराष्ट्राचं ब्रीड, देशी ब्रीड, त्याच्यात गीर पण आलं जे गुजरातचं आहे, असे सगळे मिळून फक्त 13 लाख आहेत. आणि क्रॉस ब्रीड ज्याला आपल्याला कुठल्याही देशी गाईच्या कॅटेगरीत बसवता येत नाही असे 40 लाख आहेत. आणि बाकीचे उर्वरित जर्शी, होस्टन आणि म्हशींची संख्या आहे. खूप विदारक परिस्थिती आहे. जेव्हा आपण आकडा काढला, जेव्हा त्या खोलावर आम्ही गेलो, त्याच्यानंतर महाराष्ट्र गोसेवा आयोगाचं एक मिशन आम्ही इथे ठरवलंय. त्या मिशनला आम्ही G9 असं नाव दिलंय. गोमातेचा जी, ग, ग आणि 9.
त्याच्यामध्ये गोसंगोपन, गोसंवर्धन, गोसंरक्षण, गोमय मूल्यवर्धन, गोशाळा, गोरक्षक, गो आधारित शेती, गोपालक आणि गो अवेअरनेस असे 9 जीवर महाराष्ट्र गोसेवा आयोग काम करणार आहे. आम्ही खूप विचारपूर्वक सगळ्या गोष्टी करतोय. आम्ही जेवढे सदस्य या आयोगावर महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून नेमले गेलेले हे सगळेच्या सगळे सेवा करणारे लोक आहेत.
श्री वल्लभजी भाई. इसके पश्चात मातोश्री नवलबेन रामचंद्र भाई धरमसी ये 50,000। स्वर्गीय मातोश्री पूर्वाई पासुभाई गड्ढा इनके परिवार की ओर से 25,000 रुपए का सहयोग। कपिला डॉक्टर प्रशांत जी रोकड़े सर इनकी ओर से 25,000 रुपए। रोकड़े सर नहीं है यहाँ, गोसर परिवार की ओर से अगर कोई है तो कृपया ये सम्मान स्वीकार करें. श्री सुभाष जी वर्मा, सागर जी वर्मा इनकी ओर से 25,000 रुपए. एवं देवराज भाई डोंगरसी भाई गड्ढा परिवार की ओर से 25,000 रुपए.
या कार्यक्रमाला शहरातील गोसेवक, गोप्रेमी आणि इतर क्षेत्रातील मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थित होती. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.